Janshakti news, जनतेसाठी जनतेसोबत. सोलापुरातील स्वाती मोहन राठोड UPSCच्या परीक्षेत पास झाली आहे. कठोर मेहनत आणि तयारीच्या बळावर सोलापूरच्या स्वाती राठोडने केंद्रीय लोकसेवा आयोगाच्या परीक्षेत 492वा रँक मिळवलाय. भटक्या विमुक्त समाजात जन्माला आलेल्या स्वातीच्या घरी एकूण सहा लोक राहतात. स्वाती, स्वातीच्या दोन बहिणी, आई वडील आणि एक धाकटा भाऊ. स्वातीच्या आईवडिलांनी काबाड कष्ट करून स्वातीला शिकवलं. कधी भाजी विकून, कधी मोलमजुरी करून स्वातीच्या शिक्षणाला त्यांनी मदत केली आणि त्यांच्या या कष्टाची जाणीव ठेवत स्वाती राठोडने UPSCच्या परीक्षेत यश मिळवलंय. मोहन राठोड हे मूळचे कर्नाटकचे, पण कुटुंबाचं पोट भरण्यासाठी त्यांनी मुंबई गाठली आणि तिथे मोलमजुरी करून जगायला सुरुवात केली. मोहन राठोड यांच्या पत्नी ललिता राठोड सांगतात की मुंबईत होतो त्यावेळी तिथे मजुरी केली. त्यातून मिळणाऱ्या पैशातून मुलांना महानगरपालिकेच्या शाळेत पाठवलं. पण मोठ्या शहरातला खर्चही मोठा. मुंबईत राहणं परवडत नव्हतं, म्हणून मग माझ्या माहेरी सोलापूरला आलो. इथे आल्यावर मिळेल ते काम केलं आणि हळूहळू भाजीचा व्यवसाय सुरू केला. माझ्या लेकीनेही आईबाबाच्या कष्टाची जाण ठेवली आणि आज ती UPSCत पास झाली आहे. सोलापूरची मान उंचावणाऱ्या स्वाती राठोड हिने UPSC परीक्षेत यश मिळवल्याबद्दल किरण भैया पवार मित्र परिवाराच्या वतीनं तिच्या घरी जाऊन यथोचित सत्कार करण्यात आला. स्वर्गीय किरण भैया पवार विद्यार्थ्यांना प्रोत्साहित करण्यासाठी नेहमीच अग्रेसर असायचे. त्यांच्या हयातीत त्यांनी अनेक शैक्षणिक उपक्रम राबवले, यशस्वी विद्यार्थ्यांचा गौरव केला. काल 26 एप्रिल रोजी त्यांची 52वी जयंती होती. जयंतीचे औचित्य साधून किरण भैया पवार यांचे सहकारी रवी मोहिते यांच्या प्रयत्नातून स्वाती राठोड हिचा घरी जाऊन शाल, पुष्पगुच्छ देऊन सत्कार करण्यात आला. या प्रसंगी स्वाती राठोड यांच्या मातोश्री ललिता राठोड उपस्थित होत्या. रवी मोहिते यांच्या समवेत रणजी क्रिकेटपटू उदय डोके, राष्ट्रीय बॉडी बिल्डिंगमध्ये अनेक स्पर्धा विजेते अशफाकभाई शेख, सोलापूर विद्यापीठातील अधिकारी सोमनाथ सोनकांबळे, माजी नगरसेवक नारायण माशाळकर, जनशक्ती न्यूज चॅनलचे संपादक इलियास सिद्दीकी, विजय प्रताप युवा मंचचे दिनेश जाधव, सत्तारभाई शेख, रोहन दळवी, जमीर इनामदार आणि मित्र परिवार उपस्थित होता.
दहावीपर्यंत जेव्हा मी एका सेमिनारमध्ये गेले, मग तिथं असं जिल्हाधिकारी पदाबद्दल असं इन्फॉर्मेशन दिली गेली. त्यामुळे मग मला त्या ठिकाणी वाटलं की आपण जे हे सगळं चेंज करू शकतो. एक मुलगी म्हणून सुद्धा शिक्षणाला तिला लवकर दिलं जात नाही, शिक्षण दिलं जात नाही, तिला मागे ओढलं जातं. मग ह्या सगळे सिच्युएशन बघून मला असं वाटलं की फक्त मी स्वतःला सक्सेसफुल करण्यापेक्षा समाजासाठी, समाजामधील हा जो दृष्टिकोन आहे हा मला बदल करायचा होता आणि ते फक्त अशा पदावर पोहोचूनच करता येईल. त्यामुळे त्या ठिकाणी मी हा निर्णय घेतला आणि परिस्थिती मग बघत आम्ही या ठिकाणी आलो.
तिचं शिक्षण देखील महानगरपालिकेच्या शाळेत झालं. पण त्यानंतर इथं आल्यानंतर आई-वडिलांनी भाजीपाल्याचा विक्रीचाच व्यवसाय स्टार्ट केला. मग मला इथे UPSCबद्दल मला तेव्हा निर्णय घेतला. मग मी स्वतः धडपड करत होते, की मला कुठून इन्फॉर्मेशन मिळेल, कारण की त्यावेळेस सोशल मीडिया नव्हता, काही नव्हतं. मार्गदर्शन करण्यासाठी कोण नव्हता. मग मी धडपड करत होते, की मला कुठून माहिती मिळेल, की UPSC नेमकं काय असतंय म्हणून. मग इथे एक सोलापूरमध्ये एखादे शिक्षक भेटले मला, त्यांनी सांगितलं UPSCचं इंट्रोडक्शन करून दिलं. सिलेबस काय असतो हे त्यांनी सांगितलं. मग त्यांच्या मी लायब्ररीमध्ये जाऊन मग कॉलेजच्या सोबत मी अभ्यास करत होते, की कॉलेज मी BAमध्ये घेतला होता, बट बराच वेळ मी लायब्ररीमध्ये जाऊन थर्ड इयर पासून मग मी करायला लागले, की मला हे करायचं आहे, घरातनं मला बाहेर पडायचं आहे. पण थर्ड इयर झाल्यानंतर माझा पहिला प्रयत्न इथं असल्यामुळे घर खूप छोटंसं होतं आणि अभ्यास काय करायला मला जास्त वेळ भेटला नाही. घरी येऊन पण घरचं वातावरण तसं नसल्यामुळे गोंधळ आणि हे, मग मी निर्णय केला की मी पुण्यामध्ये जाऊन रूम करून अभ्यास करेन, तिथं मला थोडं शांततेचं वातावरण देखील मिळेल. तर आणि मला कळालं होतं की पहिला प्रयत्न दिल्यानंतर मला कळालं की UPSCसाठी कोणते बुक्स वगैरे आपण काय रेफर करायला पाहिजे. माझे एक सिनियर मित्र आहेत आशिष सोनवणे, त्यांनी मला सांगितलं, पुस्तकांची यादी त्यांनी दिली. मग दुसऱ्या प्रयत्नात मला पुस्तकं कळाल्यानंतर मग मी पुस्तकं रेफर केली, टेस्ट सिरीज प्रयत्न केला, ट्राय केलं आणि अभ्यास केला आणि मला प्री निघाली. फेलियरमधून आपण जसं सक्सेस करत जातो ना, तसं मी शिकत गेले. प्री निघाली मतलब मेन्सची आयडिया नव्हती मला, मेन्समध्ये मी फेल झाले सेकंड प्रयत्नात. मग फेल झाल्यानंतर मी शिकले की मला आता अभ्यास कसा करायचा आहे, कोणत्या विषयांसाठी कोणत्या पद्धतीने पुस्तकं, म्हणजे परीक्षा देऊन आल्यानंतर मला कळालं की मी हे करू शकते. मला असं वाटत होतं की नाही, निगेटिव्हिटी पण थोडाफार येते आधीमधी, पण मग त्यानंतर तिथून मी मग गायडन्स वगैरे, म्हणजे माझे मित्र वगैरे त्यांनी सांगितलं की आपल्याला अशा पद्धतीने करायचं आहे. मग अभ्यास केला आणि 8 मार्कांनी मग सेकंडवाली मेन्स राहिली माझी. मग त्यानंतर चौथ्या प्रयत्नात माझी प्री माझा CSATमध्येच गेला. पण मात्र कसं आहे ना, माझ्यामध्ये मी फक्त पॉझिटिव्हिटी, हार्डवर्क आणि ह्याच्यावरच मी बिलीव्ह ठेवला की आपण इथंपर्यंत पोहोचू शकतो तर आपण क्लिअर देखील करू शकतो. करायला पाहिजे. आपण जे आपल्याकडे कारणे भरपूर असतात की रिझन जे असतात की माझे आईवडिलांकडे पैसा नाही आहे, माझ्या आईवडिलांनी माझ्याकडे लायब्ररीमध्ये जाण्यासाठी पैसा नाही आहे, माझ्याकडे शांततेचं वातावरण नाही आहे. पण हे रिझन न शोधता आपल्याला ते आपण जर सोल्युशन बघत काढत गेलो तर देव देखील आपल्याला वाट दाखवत नेऊन वाट दाखवत नेत जातो. तसंच काहीतरी होत असतं, होत गेलं माझ्या बाबतीत.
कुठले क्लासेस वगैरे जॉईन केलेले आहेत मॅडम?
मी ऑप्शनलसाठी लावला होता. ऑप्शनलसाठी माझा जो विषय होता त्याच्यासाठी लावला होता पुण्यामध्ये एक क्लास आणि मग टेस्ट सिरीज वगैरे मी जॉईन केलं. म्हणजे मुख्य परीक्षेच्या टाईमला टेस्ट म्हणजे पेपर कव्हर होण्यासाठी टेस्ट सिरीज लावला होता.
की बाबा यांनी एवढं कष्ट केलं, त्यांना यश मिळाला, त्यांनी समाजासाठी केलं, आपणही करू शकतो, असा एक आदर्श काय मनात होता का?
मी माझ्या आईला माझा आदर्श मानले, कारण की मम्मी पप्पांनी खूप बिकट परिस्थितीत केलंय. जेव्हा मुंबईमध्ये असताना काही फुटपाथवर देखील ते राहिलेत, झोपडीमध्ये देखील त्यांनी केलेलं आहे. मम्मीने काही नसताना कधी-कधी खायला वगैरे असं एवढ्या बिकट परिस्थितीत त्यांनी केलेलं आहे. मग मी स्वतःला त्या बेटर पोझिशनमध्ये मानत होते, की मला तर चांगल्या गोष्टी मिळत आहेत त्यापेक्षा. ती मम्मी मॅनेज करू शकते, तर मी देखील मॅनेज करू शकते. म्हणून मी असं मला जेव्हा मोटिवेशन लागत होतं, तेव्हा मी आईकडे बघून मी पुढे
वाटते छान आहे.
हं.
शिक्षण चांगले केले. घरात काय पैसे नाही नसल्यामुळं पण माझी पोरगी मला कधीच म्हणली नाही की एवढं पैसे मला पाठव. ते ट्युशन लावत होते, पण माझ्याकडे पैसे नाही म्हणून ते मला कधी सांगायचे नाही. 24 घंटा बसून अभ्यासच करायचे घरातच. पण कधी त्रास दिली नाही की एवढे पैसे पाठव मला, हे एवढं एवढं लागते. तेवढ्यामध्येच जेवढं पाठवत होती तेवढ्यामध्येच त्यांनी शिकून मला अजून म्हणत, टेन्शन घेऊ नको, मी सगळं करते, जेवढं आहे तेवढंच पाठव, जास्त काही त्रास दिली नाही. आणि मला माहीतच होतं की माझी पोरी पुढं जाणार आहे, म्हणून मी पण त्याला कधी अभ्यास सोडून घरी ये, इकडं ते असं काही कधीच सांगितले नाही. मला पण पोरींना चांगलं शिक्षण करावं, त्या पदावर जाऊ द्या म्हणून मी कष्ट केले.
Thank.